भाजप शिष्टमंडळाच्या तक्रारीनंतर भ्रष्टाचाराच्या चौकशीसाठी समिती गठीत. भाजपच्या शिष्टमंडळाने 16 जून रोजी अधीक्षक अभियंता धनराज बिक्कड यांना निवेदन देऊन NSC आणि RDSS या योजनांमध्ये उपकार्यकारी अभियंता सिद्धार्थ खोब्रागडे यांनी भ्रष्टाचार केल्याचे नमूद केले होते. 4 सदस्यांची चौकशी समिती गठीत केली असून येत्या 8 दिवसात दोन्ही योजनांची चौकशी केली जाईल आणि दोषींवर कारवाई केली जाईल, असे अधीक्षक अभियंता धनराज बिक्कड यांनी सांगितले. भाजपच्या शिष्टमंडळामध्ये युवा मोर्चा तालुका अध्यक्ष स्वप्नील म्हात्रे, किसान मोर्चा जिल्हाध्यक्ष परशुराम पाटील, कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती नितीन पाटील, काशीनाथ पाटील, अंतोरा सरपंच अमित पाटील, कांदळे सरपंच मुरलीधर भोईर, प्रशांत पाटील, चंद्रकांत पाटील, काळेश्री सरपंच ॲडव्होकेट महेश ठाकूर आदी उपस्थित होते. Kiran Bandhankar, Sanwad Marathi live, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 021 92 26 69 12, 72 76 47 38 54.